दिवसाची सुरुवात येशू बरोबर. प्रसिद्ध संदेशकार आणि सुवार्तिक जागतिक दर्जाचे John Wesley, Reverend John Wesley हे एकदा असं म्हणाले की माझ्या संदेशापेक्षा लोकांच्या प्रार्थना ज्या आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. प्रार्थनेमध्ये खूप सामर्थ्य आहे आणि खरोखर प्रार्थना जी आहे हे आमच्या जीवनामध्ये खूप मोठं शस्त्र आहे. आम्हाला आमच्या जीवनामध्ये देव आणि सैतान ह्या मधील जे आमचं युद्ध आहे त्यासाठी आम्हाला प्रार्थना हे प्रमुख शस्त्र आमच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. बघा, पाऊल नेहमी त्याच्या पत्रांमध्ये म्हणतो की निरंतर प्रार्थना करा, प्रार्थना करा, प्रार्थना करा. हे जो ते त्यांनी त्याच्या प्रत्येक पत्रामध्ये तसं सांगितलेलं आहे. बघा, दानियलाचं मला नेहमी उदाहरण आवडतं. दानियल हा त्या देशाचा प्रमुख होता. कुठल्याही साध्या कंपनीचा किंवा असं काही मोठी जबाबदारी असलेला मनुष्य नव्हता, तो देशाचा प्रमुख होता. परंतु तरीसुद्धा तो दिवसातून 3 वेळेस गुडघे टेकून प्रार्थना करायचा. मला नेहमी नवल वाटतं, आपण आपल्या जीवनामध्ये असं बरंच वेळा सांगतो की आम्ही त्याच्यापेक्षा खूप कमी हुद्द्यावर असूनसुद्धा आम्ही सांगतो की आम्ही कामामध्ये खूप बिझी आहे, आम्हाला वेळ नाही, प्रार्थना करायला सुद्धा वेळ नाही, असं आम्ही बरेच वेळेस सांगत असतो. प्रार्थना करायला आम्हाला वेळच मिळत नाही, काय करू? परंतु प्रार्थना करणं हे खूप गरजेचं आहे. इफिसकरांस पत्रामध्ये पाऊल म्हणतो की ख्रिस्ती मनुष्याच्या जी शस्त्रसामुग्री आहे, जी आपल्याला परिधान करायची आहे सैतानाबरोबरच्या युद्धामध्ये, बरोबर, त्याच्यामध्ये तो तेच सांगत आहे की ह्याबरोबर प्रार्थनासुद्धा महत्त्वाची आहे. बघा, इफिसकरांस पत्र याचा 6वा अध्याय आणि 13 ते 18 वचनं बघा. Ephesians chapter 6 and verse 13 to 18. ह्यामध्ये तो म्हणतो की शस्त्रसामुग्री म्हणजे काय, तर नीतिमत्वाचे उरस्त्राण, विश्वासाची ढाल, आत्म्याची तलवार, अशा बऱ्याच गोष्टी पाऊल त्या ठिकाणी सांगत आहे की कुठली शस्त्रसामुग्री. परंतु त्याचबरोबर तो हेही सांगत आहे की आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करा. ह्याबरोबर तो प्रार्थना करायला सुद्धा सांगत आहे. पाऊल कधीही कुठल्याही त्याच्या पत्रामध्ये प्रार्थनेशिवाय त्यांनी तो कधी प्रार्थना करायला सांगायला विसरला नाही किंवा लिहायला विसरला नाही. तो प्रार्थना करायला सांगत आहे. आपल्या जीवनामध्ये सैतानाबरोबरच्या या युद्धामध्ये प्रार्थना ही खूप महत्त्वाची आहे. जेव्हा प्रत्येकजण देवाच्या नावाने प्रार्थना करतो तेव्हा सैतान हा घाबरतो.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इफिसकरांस पत्र याचा सहावा अध्याय आणि 18वं वचन, Ephesians chapter 6 and verse 18. सर्व प्रकारे प्रार्थना व विनंती करा, सर्व समयी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करा आणि या कामी सर्व तत्परतेने व सर्व पवित्र जनासाठी विनंती करीत जागृत राहा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.